आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की ईश्वरीने आता अर्णवला फोन केलेला असतो, कारण आजीने तिला जे प्रॉमिस दिलेलं आहे ते तिला पूर्ण करायचं आहे. म्हणून आता ती अर्णवला फोन करते आणि सांगते की सर, मला तुम्हाला आत्ताच्या आत्ता एका ठिकाणी भेटायचं आहे. मी तुम्हाला आत्ताच लोकेशन पाठवते, तिथे तुम्ही लवकरात लवकर पोहोचा. मी तिथे पोहोचली पण आहे, आता मी फक्त तुमची वाट पाहणार आहे. त्यावर अर्णव म्हणतो की तू मला न विचारता तिथे जाऊन का बसली आहेस आणि मी तुला भेटायला येणार नाही, आणि असं अचानक तू मला फोन करशील आणि मी तुला भेटायला येऊ, हे मी करणार नाही, मी तुला भेटायला येणार नाही असं तो सांगत असतो. त्यावर ईश्वरी म्हणते, अहो पण मी तुमची वाट पाहते इकडे, मला ना तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे म्हणून मी इथे आलेले आहे, रेनबो पॉईंटवर आली आहे मी, तुम्ही लवकर रेनबो पॉईंटवर या. तरी अर्णव म्हणतो की मी येऊ शकणार नाही आणि मला यायचंच नाही आहे. तर मग आता ईश्वरी म्हणत असते की प्लीज, मला माहीत आहे तुम्ही येणार, मी इथे वाट पाहते म्हटल्यावर तुम्हाला यायचंच आहे आणि यावंच लागेल असं म्हणून ती फोन कट करून देते. तेव्हा आता अर्णव काही बोलणार तर बघतो फोन कट झाला आहे. आता तो म्हणतो की आता काय करू, ह्या इंदोरी जिलेबीचं काय काम आहे माझ्याकडे, मी नाही म्हणतोय तरीसुद्धा मला इतका फोर्स का करत आहे, नक्कीच काहीतरी काम असेल, काय करू मी, जाऊ की नको असं विचार करत असतो. आता तो विचार करत करत तिथे येतो अंजलीच्या रूमच्या इथे. अंजली म्हणते, काय रे अर्णव, काय झालं, कसला विचार करतोयस? तेव्हा तो म्हणतो की नाही, आत्ता मला ते इंदुरी जिलेबीचा फोन आला होता, तिने मला रेनबो पॉईंटवर बोलवलं आहे, तेही आत्ता लगेच. मला समजत नाही आहे की तिने अचानक मला तिथे का बोलवलं आहे आणि मला म्हणते की मला सॉरी म्हणायचं आहे, कारण सकाळी तिनेच लावण्याला पुढे केलं होतं ना आईस्क्रीमसाठी. मला जे फेवरेट आईस्क्रीम आवडतं ते लावण्याला तिने बाउलमध्ये दिलं आणि मला द्यायला लावलं आणि त्याचं क्रेडिट लावण्याला मिळालं. हे मला पटलेलंच नाही आहे. मी ओरडलो तिला आणि आता तिला गिल्टी फील होत असेल म्हणून सॉरी बोलते, तेही मी तिथे जायचे. तेव्हा अंजली म्हणते, अरे ती स्वतःहून तुला बोलवते आणि तू जात नाही आहे, अर्णव असं करू नकोस, तिचं काहीतरी काम असेल, तू जा बरं आणि हे फुलं पण घेऊन जा. तेव्हा अर्णव म्हणतो की काय करू, मी जाऊ तिच्याकडे? अंजली म्हणते, हो दादा, अरे जा, ती तुझी वाट पाहते आणि तू इथे काय करतोयस, लवकर जा. मग आता अर्णवला जावं लागतं. इकडे आता ईश्वरी आणि लावण्या दोघीही त्या कॅफे शॉपमध्ये असतात, त्या रेनबो पॉईंटवरती. तिथे ईश्वरीने सगळं डेकोरेशन केलेलं असतं आणि मॅनेजरला पण सांगितलेलं असतं की आज इथे एक डेट आहे आणि इथे प्लीज कोणालाही आतमध्ये येऊ देऊ नका, फक्त इथे दोघांसाठीच इथे जागा ठेवा असं. म्हणून ते मॅनेजर आता ईश्वरीला येऊन सांगतात की तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही सगळं अरेंज केलं आहे, त्यामुळे आता फक्त ह्या हॉलमध्ये तुम्ही दोघीच म्हणजे जे कोणी असेल ते तेवढंच जण इथे राहू शकतात. तर आता ही ईश्वरी लावण्याला सांगते की हे बघ लावण्या, मी तुला इथे बोलवलं आहे याचं कारण वेगळं आहे. लावण्याने वन पीस घातलेला असतो आणि ती आता अशी एकदम स्टाईलमध्ये आतमध्ये येते आणि ईश्वरीला म्हणते की सगळं तू केलेस का? खूपच छान आहे का डेकोरेशन आणि तुला कसं काय सुचलं हे आणि का म्हणून? तेव्हा ईश्वरी म्हणते, हे बघ लावण्या, मी तुला एक सांगू का? अर्णव सरांच्या मनात तुझ्याबद्दल कोणत्याच प्रकारची जागा नाही आहे. ते तुझ्यावर प्रेम करतील की नाही माहिती नाही, पण तू त्याचं मन तर नक्की जिंकून घे. कारण मी हे तुला काय सांगते माहिती आहे का लावण्या, मला हे आजींनी सांगितलं आहे. कारण तुमच्या दोघांची पत्रिका जुळली आणि तुमच्या दोघांचं लग्न व्हावं असं आजींची खूप मनापासून इच्छा आहे. पण त्यांना असं वाटतं की अर्णव कोणाचंच ऐकत नाही, निदान माझं तरी ऐकेल आणि म्हणूनच त्यांनी मला हे काम सोपवलं आहे. ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे की आता काहीही झालं तरी तू लावण्याला अर्णवचं बनवून टाक असं. त्यामुळेच मी प्रयत्न करते आणि हा त्यातला एक प्रयत्न आहे लावण्या. आता मी डेकोरेशन केले, तुमच्या दोघांना जागा दिली आहे, सगळं काही अरेंज केलेलं आहे. मी अर्णव सरांना पण फोन करून सांगितलं आहे की रेनबो पॉईंटवर या. आता थोड्याच वेळात ते येतील, मग पुढे आता तुला त्यांच्याबरोबर बोलायचं आहे. आता लगेच लावण्या म्हणते की ईश्वरी thanks, तू तर माझं काम खूप सोपं केलं गं आणि आजींच्या सांगण्यावरून तू हे करत आहेस का? ठीक आहे, मग झालं ना तुझं काम, चल निघ आता. आता पुढे आमच्या प्रायव्हेट डिस्कशनमध्ये तुला इंटरफेअर नको ना, म्हणून तू निघून जा, आमचं पर्सनल आहे असं. आता एकदमच ती ईश्वरीला जळवण्याचा प्रयत्न करत असते आणि खूपच टॉपला असते की तिला असं वाटतं की आज काही झालं तरी अर्णव माझ्यासाठी इथे येईल आणि आम्ही इथे एन्जॉय करू, मी त्याला प्रपोज पण करेल, अशा स्वप्नामध्ये आता ही लावण्य असते. आणि ती ईश्वरीला म्हणते की जा ना आता, तुला सांगितलं ना जा. म्हणून आता ईश्वरीला ती काढून देते. ईश्वरी आता घरी निघून जाते. इकडे आता थोड्याच वेळात तिथे अर्णव येतो. अर्णव आल्याबरोबर त्या रेनबो पॉईंटचं डेकोरेशनच तो बघायला लागतो. त्याला आश्चर्य वाटतं की हे डेकोरेशन आणि माझ्यासाठी एक सॉरी बोलायला एवढी मेहनत. सगळे फुगे वगैरे पाहून आता तो विचारात पडतो की काय नक्की हे. म्हणून तो थोडा आतमध्ये येतो तर त्याला एक अन म्हणजे वन पीस आणि असे शॉर्ट कपडे घातलेले एक मुलगी दिसते. आता त्याला लांबूनच कळतं की ही ईश्वरी नाही आहे, पण मला फोनवर ईश्वरी म्हणाली होती की तिला सॉरी बोलायचं म्हणून रेनबो पॉईंटवर या आणि इथे दुसरीच मुलगी आहे आणि ईश्वरीचे केस इतके छोटे पण नाही आहे. आणि मग त्याला आता बरोबर समजतं की ही नक्कीच लावण्य आहे. तो लांबूनच आता लावण्याचा आवाज देतो. आता लावण्य एकदम मागे पाहते आणि खूपच लाजून उभी राहते. तेव्हा अर्णवच्या हातामध्ये फुलं असतात. अर्णव लावण्याला पाहून खूप चिडतो आणि आतमध्ये येऊन म्हणतो की इथे तर ईश्वरी होती ना, तू इथे काय करतेस? तेव्हा लावण्य म्हणते की हो हो ईश्वरी होती, पण ती आली आणि मला इथे दोन शब्द सांगितले आणि निघून गेली. तेव्हा अर्णव म्हणतो का ती मला सॉरी म्हणण्यासाठी इथे बोलवलं आणि ती अशी निघून का गेली? लावण्य म्हणते मला नाही माहिती रे, तू तिचं का बोलतोयस, पण तुला मी बोलवलं इथे, हे घे फुलं.
आणि मग आता ती गुडघ्यांवर बसून अर्णवला प्रपोज करते, पण अर्णव तिचा प्रपोज धुडकावूनच लावतो. आणि आता तो खूप चिडलेला असतो. तो म्हणतो की मला आत्ताच्या आत्ता ईश्वरीला भेटायचे. तिने मला फोनवर असं का सांगितलं की तिला मला सॉरी बोलायचे आणि म्हणूनच ती मला बोलली की रेनबो पॉईंटवर या, आणि इकडे तू तिने तुला पुढे केलं का? आज पण ती पूर्ण माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलं आणि माझ्याशी खोटं पण बोलली आहे. सकाळीसुद्धा ती माझ्याशी खोटं बोलली होती. लावण्य म्हणते की तुला इतकं काय पडलं रे ते ईश्वरीचं, तुला कळत नाही आहे का आपली डेट खराब होते तिच्यामुळे? अर्णव म्हणतो की एक्सक्यूज मी लावण्या, मी कधी तुला म्हणालो की मी डेटवर आलो? हे बघ लावण्या, मी तुला माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणत्याच प्रकारची जागा नाही आहे आणि तू मिळवण्याचा प्रयत्न पण करू नकोस. माझ्या मनात सध्या काय चाललं नाही फक्त मला माहिती आहे आणि असं बळजबरीने नातं तयार होत नसतं. त्यामुळे तू तुझा गैरसमज दूर करून टाक आणि मला कोणत्याच आता नात्यामध्ये गुंतायचं सुद्धा नाही आहे. मला आता फक्त ह्या क्षणाला ईश्वरीला भेटायचं आहे आणि तिला जाब विचारायचा आहे की ती मला खोटं का बोलली आणि इथे आल्यावरती हे सगळं काय आहे याचा प्रश्न मला तिला विचारायचाच आहे. आता रागाने अर्णव निघून जातो. इकडे मात्र लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. ती म्हणते की त्या थर्ड क्लास मुलीसाठी याच्याकडे वेळ आहे, याला तिच्यामध्ये काय दिसतंय? मी इतकं छान आवरून आले तरी माझी तारीफ न करता हा इथून निघून गेला, डेट पण नाही केली आणि माझा प्रपोज धुडकावून लावलं. आता भेटतेच मी मामीला. तिचा खूपच संताप झालेला असतो. तर पुढे आता हा अर्णव डायरेक्ट आता ईश्वरीच्या घरीच येतो आणि जोरात दरवाजा वाजवत असतो. आता ईश्वरी म्हणते की इतक्या रात्रीचा दरवाजा इतका जोरात म्हणजे अर्णव सरच असतील. तिला माहीत असतं की तिने काय चुकी केली आहे ते. तेव्हा आता अर्णव दरवाजा वाजवताच ईश्वरी दरवाजा उघडते आणि आतमध्ये अर्णव गेल्यावर ईश्वरीवर म्हणतो की ईश्वरी, तू इथे काय करतेस? तू मला फोनवर काय म्हणाली होती की रेनबो पॉईंटवर या, तू तिथे थांबायचं सोडून इथे काय करतेस? तुला सॉरी बोलायचं होतं ना, मग तिथे ती लावण्या काय करत होती? म्हणजे आज पुन्हा तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलंस ना? तू माझ्या मनाचे डिसिजन कधीपासून घ्यायला लागली आणि हा हक्क तुला कोणी दिला? बोल ना, का करतेस माझ्या माझ्या अशा भावनांशी का खेळतेस तू? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, मी फक्त माझं कर्तव्य करते, ही माझी जबाबदारी आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की कसली जबाबदारी? तू स्वतःला शहाणी समजू नकोस. आता तो खूपच रागात बोलायला लागतो. तेव्हा ईश्वरी घाबरते आणि खूपच इमोशनल होते आणि म्हणते की एक मिनिट सर, माझं ऐकून घ्या, तुम्ही असं चिडू नका माझ्यावरती, मी हे कोणाच्या सांगण्यावरून करते ना हे निदान ऐकून घ्या. मग आता ईश्वरी सांगते की मला ना आजीने सांगितलं की तुमची आणि लावण्याची पत्रिका ही शंभर टक्के जुळते आणि मग तेव्हापासून त्यांना असं वाटायला लागले की तुमचं लावण्याबरोबर लग्न व्हायला पाहिजे, पण तुम्ही या गोष्टीला राजी होत नाही म्हणून त्यांनी मला पुढे केले की ईश्वरी आता तूच लावण्य आणि अर्णवला एकत्र आण, मी तुझ्यावर ही जबाबदारी सोडवली आहे असं म्हणून त्यांनी मला कामाला लावले. त्यामुळे मी फक्त माझं कर्तव्य करते, तुम्ही विनाकारण माझ्यावर चिडू नका. तरीसुद्धा ईश अर्णवला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो की आजीने सांगितलं आणि तू ऐकलंस, तुला काय वाटलं मी तुझं ऐकेल? आणि तू आहेस कोण माझ्या लाईफमध्ये की मी तुझं ऐकू आणि सगळे निर्णय घेऊ? तेव्हा आता गप्पा राहायचं, समजलं ना? ईश्वरी म्हणते की ठीक आहे ना, तुमच्या मनात लावण्या नाही ते ठीक आहे, पण मग तुमच्या मनात आहे तरी कोण? तुमच्या भावना इतक्या कशाने दुखावल्या गेल्यात याचं उत्तर तरी मला सांगा. त्यावर अर्णव म्हणतो की नाही आहे माझ्याकडे याचं उत्तर.
असं म्हणून तो रागानेच निघून जातो. तर आता घरी इकडे आजी आणि अंजली बोलत असतात. आजी आता अंजलीला पण सांगून देतात की आज लावण्य आणि ईश्वर अर्णवची डेट असेल, कारण ईश्वरीने मी सांगितल्याप्रमाणे प्लॅन केला आहे. एका रेनबो पॉईंटवरती ईश्वरीने अर्णव आणि लावण्याला भेटण्याची संधी दिली आहे. तेव्हा आता ते दोघं आज बोलत असतील. म्हणजे आता लवकरच अर्णवच्या मनात लावण्याने घर करायला सुरुवात केली आहे. पण अंजली म्हणते, आजी तुम्हाला वाटतं का अर्णव ऐकेल? आणि तुम्ही ईश्वरीला का पुढं केलं? दादा खूप चिडला असेल तिच्यावरती, कारण लावण्याचा त्याला खूप राग येतो. त्याचं मन फक्त हे ईश्वरीमध्ये जडलं. मी सांगू तुम्हाला आजी, अहो अर्णवला ईश्वरी आवडायला लागली आणि मला पण ईश्वरीच परफेक्ट वाटते. तुम्ही उगाच लावण्याला निवडलंय. मग आजी म्हणतात, अगं ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका जुळत नाही आहे. त्या दोघांमध्ये खूप मोठा घात घात लिहिला आहे. त्यांचं लग्न झालं तर मोठा घातपात होऊ शकतो असं लिहिलं आहे. त्यामुळेच मी अर्णवसाठी लावण्याला चूज केलं आहे. आणि मला असं वाटतं की लावण्य इतकी काही वाईट नाही आहे, छानच आहे ती पण. म्हणून आता आपण लवकरच अर्णव आणि लावण्याच्या सॉरी अर्णव आणि हां लावण्याच्या लग्नाचा विचार करायला पाहिजे. पण अंजलीला मात्र खूपच त्रास होत असतो मनातून, कारण तिला पण असं वाटतंय की ईश्वरीचंच लग्न अर्णवबरोबर व्हायला पाहिजे. तर पुढे आता ईश्वरी ही सुप्रियाला सांगत असते की अर्णव सर माझ्यावर खूप चिडलेले आहेत. मी आजींच्या सांगण्यावरून आज अर्णव आणि लावण्याचा भेटण्याचा प्लॅन केला होता, पण तो प्लॅन पूर्ण झालाच नाही, कारण अर्णव सर हे लावण्याला तिथे भांडण करून माझ्याकडे आले आणि माझ्यावर खूप ओरडले. तेव्हा आता सुप्रिया म्हणतात की अगं ह्या जन्म ह्या लग्नाच्या गाठी वरतूनच बांधलेल्या असतात. जर अर्णव सरांच्या मनात लावण्याबद्दल काही भावनाच नसतील तर तो कसा तयार होईल? त्याला अजूनही लावण्य आवडलेलीच नाही आहे. मग आता ईश्वरीला सुप्रिया म्हणतात की ईश्वरी अगं अर्णव सरांचं जाऊ दे, पण तुझं काय? कारण त्यांनासुद्धा आता राकेशचं आणि ईश्वरीचं लग्न लावून द्यायचं असतं आणि म्हणून ते आता लवकरच संजय काका आणि सुप्रिया हे दोघंही आता राकेश सरांबरोबर बोलणार आहे. पण त्यांनी इकडे आता ईश्वरीला विचारण्याचं ठरवलं होतं, पण ते विचारतच नाही आहे. त्यामुळे अचानकपणे ईश्वरीसमोर राकेशच्या लग्नाची जेव्हा अशी बातमी येईल तेव्हा तिच्याही मनावर आता खूप खोलवर असा परिणाम होताना दिसणार आहे. तर इकडे आता अर्णव खूप चिडलेला असतो आणि राकेश असतो. तेव्हा आता सुप्रिया आणि संजय काका हे ईश्वरीच्या लग्नाबद्दल बोलत असतात. तर इकडे अर्णव आता आजींना म्हणतो की तू आणि ईश्वरीने मिळून मला लावण्याच्या गळ्यात बांधायचं ठरवलं आहे का? तेव्हा आता ईश्वरी मी आज तुला कामावरून काढून टाकतोय, उद्यापासून इथे यायचं नाहीस, असं डायरेक्ट तो म्हणतो आणि ईश्वरीला खूप मोठा धक्काच बसतो. प्रेक्षकांनो, अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.